अजित पवार यांनी आज नारायणगाव या ठिकाणी पर्यटनाची बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीला इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना बोलवलं नाही म्हणून भाजपचे नेते आशाताई बुचके यांनी आंदोलन केलं. पुढे काय घडलं आपण ते पाहिलेलं आहे. नेमकी चूक कोणाची?
नाही नाही ते तर काय बारीक पोरगं सुद्धा सांगत की पर्यटनाची जर तालुका निहाय मीटिंग आहे आणि त्याला सगळे अधिकारी उपस्थित आहेत, तर मग पर्यटनाच्या बाबतीत फक्त मग काय अधिकार फक्त जे प-, रा-, सत्तेत आहेत त्यांनाच दिलाय का? मला वाटतं त्यांनी आमदारांनी असेल किंवा अजितदादा असतील त्यांनी सगळ्याच नेत्यांना बोलवायला पाहिजे ना. प्रत्येकाची भूमिका, प्रत्येकाचा विकासाचा अजेंडा हा वेगवेगळा असू शकतो आणि त्यातून एक चांगला सर्वसमावेशक जर आराखडा गेला असता तर तालुक्याच्या दृष्टीने तो हितावह होता. आणि मला वाटतं त्यामुळे जर सगळ्यांना बोलवलं असतं तर एक चांगला इम्पॅक्टही आला असता आणि तालुक्याविषयी जे पर्यटन तालुका आपण घोषित केलेला आहे समजा आपला मागच्या पंचवार्षिकला, त्याच्यावर कामही झालं असतं असं मला वाटतं. की त्यामुळं ही सगळी चूक मग ती अजितदादांची आहे की इथल्या स्थानिक आमदारांनी मला वाटतं याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे होता. मी सकाळी पण तेच म्हटलो की स्थानिक आमदारांनी त्यांना सगळ्यांना बोलवलं असतं तर काहीच हरकत नव्हती, प्रत्येकाने आपापली मतं मांडली असती आणि सांगता आलं असतं की आपल्या तालुक्याचा आराखडा आपला कसा असायला पाहिजे आणि त्या संदर्भात काम सुद्धा चांगलं झालं असतं.
पर्यटनाची बैठक होती, वास्तविक अधिकाऱ्यांनी सगळ्या पक्षांच्या नेत्यांना किंवा ज्यांना त्यातली माहिती आहे हे सगळ्यांना बोलवायला हवं होतं. कुठेतरी प्रशासन कमी पडलं असं वाटत नाही?
प्रशासन पण कमी आहे आणि ही सगळी मी तेच सांगतो की हा स्थानिक पातळीवरचा विषय आहे की तुम्ही स्थानिक पातळीवर जी सगळी मंडळी काम करतात, मग नाना तालुका अध्यक्ष आहेत भाजपचे, माऊली आहेत किंवा सत्यशील दादा आहे, शरद दादा आहे, ही सगळी मंडळी एकत्र येऊन सुद्धा चांगलं काम उभं करता आलं असतं. आपण पाहिले की आपल्या नारायणगावची एक वेश उभी राहिली तर तिथला रोजगार वाढला आपला, आपल्या सगळ्या संकल्पनेतून हा. पण त्यावेळेस सुद्धा आपण तीन चार वेळा गाव बैठकी घेतल्या. मग त्या पद्धतीचा अजेंडा तालुक्याच्या बाबतीत करायला हरकत नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवून मला वाटतं जेव्हा केव्हा या अशी गोष्टी असतील तेव्हा सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायला पाहिजे, तर त्याचा एक चांगला इम्पॅक्ट तालुक्याच्या दृष्टीने निश्चित स्वरूपात होईल.
महायुतीमध्ये बिघाडी झाली असं वाटतं?
आता महायुतीमध्ये बिघाडी होती नाही होती, पण तालुक्याच्या बाबतीत मात्र हे जे काय एकला चलोरीची जी भूमिका आमदारांची आहे ती संपू सर्वस्वी चुकीची आहे. आणि मला वाटतं ह्या गोष्टीमध्ये आणि ह्या गोष्टीमुळेच आजचा हा, हा एवढा इम्पॅक्ट मला वाटतं आलेला आहे. कारण जनस्वराज यात्रा आहे ती त्यांच्या पद्धतीने चालू आहे, तो पक्षाचा अजेंडा आहे. पण पर्यटनाच्या मीटिंगला सगळ्यांना बोलवायला काहीच हरकत नव्हती. किमान महायुतीतले जे नेते मंडळी आहे त्यांना तरी त्यांनी तिथं बोलवायला पाहिजे होतं. हा सर्व सगळ्याच सर्वसामान्य लोकांचा सूर आहे.